मुखेड तालुक्यातील बाऱ्हाळीजवळील हिरानगर येथील रहिवासी असलेले व सध्या काश्मीरमधील सियाचीन ग्लेशियर भागात कर्तव्य बजावित असताना शहीद झालेले हवालदार सुधाकर शंकरराव राठोड यांच्यावर आज हिरानगर तांडा येथे शासकीय इतमामात अतिशय शोकाकुळ वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. सैनिक सुधाकर शंकरराव राठोड हे चाळीस वर्षाचे होते. लष्करात एकशे सत्तावीस लाईट एअर डिफेन्स रेजिमेंटमध्ये हवालदार या पदावर ते कार्यरत होते. लडाखमधील सर्वात उंच रणभूमी व अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असणाऱ्या सियाचीन ग्लेशियर येथील चौकीवर ते कर्तव्य बजावत होते. लेह येथे कर्तव्य बजावत असताना त्यांच्या शरीरावर बर्फाचा डोंगर कोसळला. दोन दिवस बर्फामध्येच अडकले होते. थंडी आणि बर्फाचा गंभीर परिणाम झाल्याने तातडीने चंदीगड येथील हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यास हलवण्यात आले. मात्र दुर्दैवाने मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठा न झाल्यामुळे सुधाकर राठोड यांना पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी उपचारादरम्यान वीरमरण आलं. सुधाकर राठोड यांच्या पश्चात त्यांच्या आई धोंडाबाई शंकर राठोड, भाऊ मधुकर शंकर राठोड, पत्नी आशा सुधाकर राठोड, मुलगा ओम सुधाकर राठोड वयवर्ष आठ, मुलगी सुधाकर राठोड वयवर्ष सहा असा त्यांचा मोठा आप्त परिवार असून त्यांच्याबद्दल सर्व गावकरी आणि परिसरातील लहान थोर मंडळींनी हळहळ व्यक्त केली आहे. त्यांना मानवंदना देण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा शालेय विद्यार्थी, माजी सैनिक, सामान्य जनता मोठ्या संख्येने पुष्पवृष्टी आणि जय जयकार करीत होते. शहीद सुधाकर राठोड यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात शोकाकुळ वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सैन्य दल आणि पोलीस दलाकडून हवेत गोळ्या झाडत मानवंदना दिली. यावेळी एकशे सत्तावीस लाईट एअर डिफेन्स रेजिमेंटचे colonel Prashant Thakur, battery commander major Shivam, station headquarter Sambhajinagar, सत्त्याण्णव आर टी ब्रिगेड मेजर हे सर्व उपस्थित होते. प्रशासनाच्या वतीने उपजिल्हाधिकारी अनुप पाटील, तहसीलदार राजेश जाधव, गटविकास अधिकारी सी एल रामोड, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी, सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके, पोलीस उपनिरीक्षक अमर केंद्रे, आमदार तुषार राठोड यांच्या मातोश्री चक्रावतीबाई राठोड तसेच राजे छत्रपती अकॅडमीचे संचालक तथा सैनिक फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील डुमणे हे उपस्थित होते. दरम्यान जनसमुदायाला कंट्रोल करण्यासाठी राजे छत्रपती अकॅडमीतील तीनशे ते चारशे विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी प्रशासनाला मदत केली. गाव माझा न्यूजकरिता बाबूराव वाघमारे, मुखेड, नांदेड.